Preview.
Palghar जिल्ह्यात मुले चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, सहा आरोपींना अटक. पोलिसांनी शुक्रवारी रात्री चारोटी उड्डाणपुलाखाली मुलं चोरणाऱ्या टोळीला पकडलं. पोलिसांच्या चौकशीत आरोपींनी कल्याण येथून दोन मुलं चोरल्याचं मान्य केलं. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे विनोद गोस्वामी, आकाश गोस्वामी, अंजली गोस्वामी, चंदा गोस्वामी, जयश्री गोसावी आणि राहुल गोसावी असून ते सांगली जिल्ह्याचे रहिवासी आहेत. त्यांना कल्याण पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. यात सापडलेल्या मुलांचे नाव सूरज कुमार मिश्रा वय आठ वर्ष आणि सत्यम कुमार मिश्रा वय पाच वर्ष यांना कल्याण येथून फसवून आणण्यात आलं होतं. कल्याण महात्मा फुले पोलीस ठाण्यात हरवलेली मुलं म्हणून त्यांची नोंद होती. कासा पोलिसांनी मुलांना त्यांच्या आई वडिलांच्या सुरक्षित ताब्यात दिले आहे. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, पालघर.
अ, काल दिनांक चार दहा चोवीस रोजी नवरात्र उत्सव सुरू असल्यामुळे आणि बऱ्याच ठिकाणी देवी बसलेले आहेत, गरबे सुरू असल्यामुळे आम्ही पोलीस हद्दीमध्ये गस्त करत होतो. माझ्यासोबत वन ऑन टू व्हेकल्समध्ये आमचे पोलीस हवालदार शंकर जाधव, दुसरे आमचे दुसऱ्या ड्रायव्हर जाधव, आमचे डिटेक्शनचे सय्यद आणि आम्ही स्टाफ असे गस्त करत होतो. गस्तीदरम्यान साधारणपणे दहा वाजण्याच्या दरम्यान चारोटे ब्रिजच्या खाली काही इसम आणि महिला आपसामध्ये भांडण करत असताना, मारामारी करत असताना दिसले. म्हणून आम्ही सर्वजण भांडण सोडवण्यासाठी गेलो. काही पब्लिकसुद्धा भांडण सोडवण्यासाठी आली आणि भांडण सोडत असताना असं निदर्शनास आलं की त्या महिला आणि पुरुषांसोबत दोन लहान मुलं आहेत आणि महिला आणि पुरुष हे मराठीमध्ये बोलत होते आणि मुलं हिंदीमध्ये बोलत होते, म्हणून थोडा संशय बळावला. म्हणून पहिलं भांडण सोडून त्यांना दूर केलं आणि मुलांना ताब्यात घेतलं. मुलांकडे चौकशी केली तर मुलांनी त्यांची नावं सूरज मिश्रा आणि सत्यम मिश्रा, सूरजचं वय आठ वर्ष आहे आणि सत्यमचं पाच वर्ष आहे असे सांगितले. त्यांच्याकडे आधीच चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या वडिलांचा नंबर सांगितला, मोबाईल नंबर. आणि मग वडिलांच्या मोबाईल नंबर सांगितल्याप्रमाणे वडिलांशी आम्ही संपर्क केला तर वडिलांनी सांगितलं की त्यांच्या मुलांना कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाहेरून ती मुलं हरवलेली आहेत किंवा त्यांना कोणतरी घेऊन गेलेलं आहे आणि त्याबाबत कल्याण महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर त्वरित आम्ही आमच्या वरिष्ठांना, आमच्या एस पी सरांना, आमच्या डी एस पी सरांना, ॲडिशनल सरांना माहिती कळवली आणि कल्याण पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क केला. तर तिथे समजलं की सदरबाबत मुलांचे अपहरण केल्याबाबत गुन्हा दाखल आहे. ती मुलं आमच्याकडे मिळून आली होती आणि अपहरण करणारे इसम, महिला आणि पुरुष असे चार लोकंसुद्धा मिळून आले होते. म्हणून आम्ही त्वरित महात्मा फुले पोलीस स्टेशनचे A P I Vinod Patil यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की मुलं आणि अपहरण करणारी महिला आणि पुरुष आमच्या ताब्यामध्ये आहेत. त्यानंतर मग कल्याण पोलीस, महात्मा फुले पोलीस यांचे पोलीस आले आणि त्या मुलांना आणि आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना कायदेशीरपणे अटक करण्यात आली आहे.
ही घटना तुम्हाला कोणी सांगितली का?
आम्ही गस्त करत होतो पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आणि तिथं भांडणं सुरू होती. भांडणं सुरू असल्यामुळे पोलीस आणि पब्लिक असे सगळे एकत्र जमले होते आणि भांडणं सोडवण्यासाठी आम्ही गेलो होतो, पण त्यातून हा प्रकार निष्पन्न झालेला आहे की मुलांना त्यांनी किडनॅप करून आणलेला आहे.
ते मुलं होते, त्यांचं नाव काय कळेल का?
त्या मुलांची नावं यातून मी एक जनतेला असा संदेश देऊ इच्छितो की ज्यावेळेस आपण लहान मुलांना घेऊन कुठे मार्केटमध्ये किंवा गर्दीच्या ठिकाणी जाऊ तर त्या ठिकाणी आपल्या मुलांशी कोण काय बोलतंय का याच्याकडे बारीक लक्ष दिलं पाहिजे, किंवा मुलांना कोणी काय आमिष दाखवून किंवा खाऊ वगैरे काय खाण्यात येतं का, हे जर देत असेल तर आपण त्यांना प्रतिबंध केला पाहिजे किंवा न घेतलं पाहिजे आणि आपल्या मुलांवर स्वतः आपण लक्ष ठेवलं पाहिजे, असा संदेश मी देऊ इच्छितो.
सर, मुलांनी दिलेल्या माहितीमध्ये त्यांना मारहाण वगैरे काही केल्याचा प्रकार त्यांनी सांगितलं?
नाही, तसं काही एक प्रकार त्यांनी सांगितलेला नाही. सर्वप्रथम त्या चार आरोपींनी मुलांना रिक्षामध्ये घेतले आणि त्यानंतर ते बसमध्ये इकडे घेऊन आणले आहेत, पण मुलांना मार वगैरे केलेलं नाही किंवा मुलांच्या अंगावर कुठल्याही प्रकारची इंजुरी वगैरे नाही.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.